श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी सुद्धा मजेत. तर आत्ताच मी मस्तपैकी शाळेतून आलेले आहे आणि माझ्या हातचं मी चहा केलेला आहे आणि सर्वांना दिलेला आहे. तर माझा चहा नेहमी छान असतो, मम्मीपेक्षाही छान होतो आणि तो सर्वांनाच आवडतो. आणि माझ्या चहामध्ये वेगवेगळे प्रकारचे मसाले असतात, म्हणजे जे म्हणाल ते मसाले असतात. इलायची घ्या, अद्रक घ्या, तुम्हाला सांगते गवती चहा घ्या, त्याला काय म्हणतात ते, हा लवंग घ्या, कधी कधी मिरेसुद्धा टाकते. आणि हा चहा खूप छान लागतो. आणि कधी कधी इतके मसाले होतात की तो चहा पूर्ण तिखट लागतो, पण मला कुणी काही बोलत नाही, कारण त्यांना माहिती मी कशी म्हणून. छान म्हणलं का छान आणि वाईट म्हणलं का वाईट, मला राग येतो असं वाईट वगैरे. ते गपचूप पिऊन घेतात, पण जेव्हा मी पिते तेव्हा मला टेस्ट करते की तो चहा तिखट झालेला आहे म्हणून. आणि आपण घरच्या घरी जसे एक्सपेरिमेंट करतो तसं तर मी एकदम अँटिक एक्सपेरिमेंट करते चहामध्ये. म्हणजे चहामध्ये अशी किंचित, जास्त प्रमाणात नाही पण थोडीशी कॉफी टाकते चहामध्ये. कॉफी हे तुम्ही पहिल्यांदा ऐकलं असेल, पण मी चहामध्ये कधी कधी कॉफी टाकते, वेगळी चव येते त्याने. म्हणजे तुम्हाला जर करायची असेल तर चहा जेव्हा आपला पूर्ण असं उकळून होतो तेव्हा थोडंसं काहीतरी कॉफी टाकायची, पूर्ण नाही टाकायची, थोडी जेव्हा थोडीशी अशी चव येईल त्यापुरती. आणि त्याच्यामध्ये गवती चहा वगैरे नाही टाकायचा, नाहीतर ते गवती चहाची वगैरे टेस्ट आली एकदम भंगार लागतो तो चहा. फक्त अद्रक टाकायचा आणि थोडीशी कॉफी टाकायची बस. आणि तो चहासुद्धा खूप छान लागतो बरं का. मी घरच्यांना सगळ्यांना पाजला होता. म्हणजे जेव्हा मी कॉफी टाकत होतो तो सगळे म्हणत होते बाय काय टाकते, काही पण करते म्हणते. आणि नंतर जेव्हा पिला ना तेव्हा इतका भारी झाला तो चहा. मग तेव्हा काय नाही म्हटले की छान झालं आहे, असं झालं आहे, तसं झालं आहे, तेव्हा गपचूप पिऊन घेतला. तर एवढंच आहे की मी चांगला चहा बनवते आणि स्वयंपाकसुद्धा खूप भारी बनवते. तर आता माझी मम्मी गेली कामाला आणि तिला यायला थोडासा वेळ वगैरे होणार आहे आणि माझा अभ्याससुद्धा बाकी, पण चहा वगैरे झाल्यानंतर मी मस्तपैकी मम्मी येईपर्यंत स्वयंपाक करून ठेवणार आहे. आणि तुम्हाला सांगते, माझी मम्मी दिसते तशी नाही बरं का, इतकी डेंजरस आहे ती, इतकी आणि इतकी खडूस. तिचं मी इंट्रोडक्शन तुम्हाला करून देईल पुढच्या भागात किंवा कोणत्यातरी व्हिडिओमध्ये कधी ना कधी. पण इतकी खडूस आहे, जी जर आली ना तर नुसती मला कामच सांगत असते. मी जर बसली ना, कल्याणी भांडे घास, कल्याणी धुणं धु, कल्याणी स्वयंपाक कर, असं तसं ते हे. मी तर इतकी बोरिंग होते आणि तिचं माझं अजिबात जमत नाही खरं सांगायचं झालं. आता ती येईल आणि जर मी काही केलेलं नसेल ना काम वगैरे तर माझ्यावर इतकी चिडचिड करेल प्रमाणाच्या बाहेर की बस कधी. तर आता मी मस्तपैकी मम्मी वगैरे आल्यावर स्वयंपाक वगैरे करून ठेवणार आहे आणि ती आल्या आल्या लगेच तिच्यासमोर वाढून देणार आहे. जेव आणि झोपून जा, एवढंच काम असणार तिला. कारण आज माझा मूडसुद्धा आहे स्वयंपाक वगैरे करायचा आणि मी मस्तपैकी स्वयंपाक वगैरे करणार आहे, भात वगैरे घालून मस्तपैकी. आणि खरं सांगायचं ना, माझी एक स्पेशालिटी आहे की मी खिचडी भात जो आहे तो छान करते आणि तो माझ्या हातचा सगळ्यांनाच आवडतो आणि एकदम चाखत माखत सगळे खिचडी भात वगैरे खातात माझ्या हातचा. तर आज मी खिचडी भातसुद्धा बनवणार आहे, चपात्या वगैरे आणि भाजी अजून विचार नाही केलेला भाजी कोणती बनेल, पण तीसुद्धा बनवणार आहे.
तर आता मला स्वयंपाकसुद्धा करायचा आणि माझा चहासुद्धा थंड होते. बोलता बोलता कळलंच नाही कसा वेळ गेला. पण आता मी चहासुद्धा पिते आणि स्वयंपाक पण करते नंतर आणि माझा अभ्यास पण बाकी, सो मला अभ्यास पण करायचा आहे. तर ठीक आहे, चला भेटूयात पुढच्या व्हिडिओत. बाय, तोपर्यंत काळजी घ्या.